मैत्रिणींनो, आज बनवूया आपण भेंडीची रस्सा भाजी. त्यासाठी मी भेंडी धुवून कापून घेतलेली आहे. कांदा, मिरची, लसूण पाकळ्या आणि आंब्याची कोळ भिजून ठेवलेली आहे. आता आपण कांदा, लसूण, मिरची वाटून घेऊया. आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यात कापलेले काप तळून घेऊया भेंडीचे. आता हिरवी मिरची, कांदा, लसूण याचा मसाला वाटण केलेला तो चांगला छान असा फ्राय करून घेऊया. छान सुगंध येतोय मसाल्याचा. तेल सुटलेलं आहे. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग आणि थोडासा गरम मसाला आपल्याला घालायचा. पाणी गरम करून घेतले, पाणी घालूया. चिंचेचं कोळ केलेलं पाणी आणि तळून घेतलेली भेंडी, थोडीशी कोथिंबीर घालूया. जर तुम्हाला सूपसारखं खायची असेल भाजी तर तुम्ही पाणी कमी घालायचं, रस्सा दाट करायचा. आणि जर तुम्हाला भाजी पोळीबरोबर खायची असेल तर पातळ करू शकता.
भाजी पोळी. या प्रकारे आपण भेंडीची रस्सा भाजी बनवलेली आहे. ही तुम्ही सूप म्हणूनही फक्त ग्रेव्हीसोबत खायची असेल तर घट्ट रस्स्यात बनवा आणि जर तुम्हाला पोळी भाजीबरोबर खायला हवी असेल, पोळी भाजी म्हणून खायची असेल भाकरी चपातीबरोबर, तर तुम्ही पातळ असे करू शकता. एक सूप म्हणून सुद्धा आपण फक्त भाजी खाण्यासाठी आणि ही चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी पातळ केलेला रस्सा. या प्रकारे दोन्ही प्रकारच्या तुम्हाला भेंडी रस्सा भाजी एकाच याच्यातून आपण बनवून तयार केलेल्या आहेत. अशी ही माझी भेंडी रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली ती बनवा, कशी झाली ते सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.